ठाणे जिल्ह्याची तहान भागवणारं badlapur जवळील बारवी धरण 81% भरलंय. गेल्या 2 दिवसांपासून धरण क्षेत्रात दमदार पाऊस सुरू आहे. पावसाचा जोर कायम राहिला तर जुलै अखेरीस बारवी धरण विक्रमी वेळेत भरण्याची शक्यता आहे. बारवी धरणातून औद्योगिक क्षेत्रासह ठाणे, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर, Ambernath, badlapur या शहरांना पाणीपुरवठा केला जातो. यंदा पावसानं लवकर हजेरी लावल्यानं जून अखेरीस बारवी धरण 50% भरलंय. आता सतत पडणाऱ्या पावसामुळे धरणातील पाणीसाठा वाढलाय. पाण्याच्या पातळीत झपाट्यानं वाढ होतीये. त्यामुळे जुलै महिन्याच्या अखेरीस धरण 100% भरण्याची शक्यता आहे. Ekmat news, Badlapur.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.